Hello, good morning. तुम्हा सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की माझं वॉर्डरोब मी कशाप्रकारे ऑर्गनाईज केलेलं आहे. आता वॉर्डरोब ऑर्गनाईज करायचं म्हटलं, अनेक जणांच्या मनात असा विचार येईल की त्यासाठी मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या बास्केट्स आल्या आहेत, बॅग्स आल्या आहेत, तर त्या असतील तरच आपण ऑर्गनाईज करू शकतो, त्याशिवाय करू शकत नाही. तर असं काही नाही. कुठल्याही प्रकारचे ऑर्गनायझर न वापरतासुद्धा आपण आपलं जे वॉर्डरोब आहे, आपलं जे कपाट आहे ते व्यवस्थित ठेवू शकतो. तर बघा, इथे मी कोणत्याही प्रकारचे ऑर्गनायझर, बास्केट्स, बॅग्स वापरले नाहीत. जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही जरूर वापरा. हा वॉर्डरोब बनवून घेतलेला आहे मी, पण हा बनवताना माझ्याकडून एक चूक झालेली आहे की हा खूप डीप घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही बघाल की या साड्यांच्या ज्या घड्या मी ठेवलेल्या आहेत त्याच्यासमोर बघा किती जागा राहिलेली आहे. भरपूर जागा, म्हणजे त्याच्यामध्ये आपण आणखी एक लाईन घड्यांची ठेवू शकतो. पण पुढे जर कपडे ठेवले तर मागचे कपडे दिसणार नाहीत, ते घेता येणार नाहीत आणि जर पुढे नाही ठेवले तर ती जागा वेस्ट आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन वॉर्डरोब बनवत असाल तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर बघा, सगळ्यात वरचा जो सेक्शन आहे पहिला, तिथे मी साड्या ठेवलेल्या आहेत. साड्या दररोज वापरल्या जात नाही, त्यामुळे त्या वरती ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या खालच्या सेकंड सेक्शनमध्ये ड्रेस ठेवलेले आहेत, जे मी कधी कधी घालते. म्हणजे काही कार्यक्रम असतील त्यावेळेस आपण ड्रेस घालतो किंवा काही पार्टीवेअर वन पीस आहेत ते ठेवलेले आहेत. आणि थर्ड सेक्शनमध्ये डेली वेअरचे ड्रेस किंवा आपण घरात जे ड्रेस घालतो, नाईट सूट असतील ते ठेवलेले आहेत. बघा, एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की कोणतीही गोष्ट ऑर्गनाईज करताना, मग ते किचन असो, वॉर्डरोब असो, घरात कुठलीही जागा किंवा कॉर्नर ऑर्गनाईज करताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला ते हाताळायला कशाप्रकारे सोपं जाईल. एखादे कपडे किंवा वस्तू आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा ती पटकन कशी भेटेल, अशा प्रकारे आपण कोणतीही गोष्ट ऑर्गनाईज करायची आहे. जसं की साड्या मी कधी कधी घालते तर मी त्या वरती ठेवलेल्या आहेत आणि डेली वेअरचे ड्रेस खाली हाताला येतील अशा प्रकारे ठेवलेले आहेत. तर माझं वॉर्डरोब तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.